रिलायन्स इंडस्ट्रीज आणि H D F C bank यासारख्या हेवीवेट शेअर्सचा विक्रीचा दबाव आणि देशात सुरू असलेल्या लोकसभा निवडणूक, कंपन्यांचे चौथ्या तिमाहीतील कमाई अहवाल या घटकांचा परिणाम होऊन आज भारतीय शेअर बाजार कोसळला. आज ट्रेडिंगची सुरुवातच जोरदार घसरणीनं झाली. त्यानंतर सेन्सेक्स सातशे बत्तीस अंकांच्या घसरणीसह त्र्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याहत्तरवर स्थिरावला, तर निफ्टी एकशे बहात्तर अंकांनी घसरून बावीस हजार चारशे पंच्याहत्तरवर बंद झाला. बाजार गडगडल्यामुळं आज एक दिवसात गुंतवणूकदारांचं दोन पूर्णांक पंचवीस लाख कोटींचं नुकसान झालंय.
देशात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीसह रिलायन्स इंडस्ट्रीज आणि एच डी एफ सी बँकसारख्या नामांकित कंपन्यांच्या शेअर्सची जोरदार विक्री झाली. त्यामुळे आठवड्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी शेअर बाजाराची सुरुवातच घसरणीनं झाली. ट्रेडिंग सत्रात बीएसई सेन्सेक्स तब्बल एक हजार एकशे सव्वीस अंक म्हणजे एक पूर्णांक पाच टक्क्यांनी घसरून त्र्याहत्तर हजार पाचशेच्या खाली आला, तर निफ्टी दोनशे एकोणनव्वद अंकांनी घसरून बावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंत खाली आला. मार्केट बंद होताना सेन्सेक्स सातशे बत्तीस अंकांच्या घसरणीसह त्र्याहत्तर हजार आठशे अठ्ठ्याहत्तरवर स्थिरावला, तर निफ्टी एकशे बहात्तर अंकांनी घसरून बावीस हजार चारशे पंच्याहत्तरवर बंद झाला. मेटल वगळता इतर सर्व क्षेत्रीय निर्देशांकात घसरण झाली. कॅपिटल गुड्स, ऑइल आणि गॅस, रिॲलिटी, टेलिकॉम आणि पीएसयू बँक यांचे शेअर्स प्रत्येकी एक टक्क्यांनी घसरले. दिवसभरातील घसरणीमुळे बीएसई सूचीबद्ध कंपन्यांचं बाजार भांडवल दोन पूर्णांक पंचवीस लाख कोटींनी कमी झालं. लोकसभा निवडणूक निकालाची चार जूनची तारीख जसजशी जवळ येईल तशी शेअर बाजारात आणखी अस्थिरता वाढू शकते.